जशी मी सुरुवात केली होती, की दिवाळी म्हटलं, की चमचमीत पदार्थ, आवडीचे पदार्थ चमचमीत म्हणण्यापेक्षा प्रत्येकाला खावेसे पण वाटतात.
हो. हो.
हे असं जर डाएट आपल्या रुटीनमध्ये असेल दिवाळीमध्ये, तर थायरॉईड इम्बॅलन्स होतो का?
हं, हं. नक्कीच होतो. <chuckles> थोडंसं वाईट वाटेल काही थायरॉईडच्या पेशंट्सना, पण डेफिनेटली होतो.
अच्छा. <laughs>
कारण जे काही पदार्थ असतात दिवाळीमध्ये, चिवडा, लाडू म्हणा किंवा बाकी चकल्या, करंज्या.
करंज्या, चकल्या अगदी.
सो सगळ्यात तो इम्पॅक्ट करणार आहे तो तुमच्या वजनावरती.
<clears throat> बरोबर. ह्यामध्ये ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होताना बऱ्यापैकी दिसतो.
हो, हो.
तर तो कसा मॅनेज करायचा?
पोर्शन साईज खूप महत्त्वाचा असतो, जर आपल्याला ॲसिडिटी टाळायची आहे.
बरोबर. हं, हं.
सुंदर दिसण्यापेक्षा माझं म्हणणं आहे तुम्ही फिट असणं गरजेचं आहे. तुम्ही फिट असाल तर तुम्ही कुठल्याही कपड्यांमध्ये छान दिसता आणि दुसरी महत्त्वाची, तुम्ही मनातून आनंदी, सुखी आहात का?
सुंदर दिसाल. खरंच आहे.
तर तुम्हाला कुठली मेकअपची सुद्धा गरज लागत नाही.
हां.
तो आनंद तुमच्या चेहऱ्यावरती दिसतो.
चेहऱ्यावर दिसतो.
दिवाळीमध्ये फक्त अभ्यंगस्नान उपयोगाचं नाही आहे. अभ्यंगस्नान तुम्ही दर आठवड्याला एकदा तरी किमान करा.
ओके.
अभ्यंगस्नान केल्यानंतर जे प्रसन्नता मनाला येते, ती फक्त दिवाळीतच का घ्यायची?
हं.
तो आनंद फक्त दिवाळीतच का ठेवायचा?
अगदी बरोबर आहे.
कारण हेल्दी राहायचं असेल, तर त्याला योग्य डाएट आणि योग्य व्यायाम ह्याला ऑप्शन नाही आहे.
हं. बरोबर. बरोबर.